आठवा शिवला चाकरीला. हे बघा, असं मस्त छान मागून गळा आहे. आता नऊ वाजलेत, आता जायचं घरी.
साडेनऊ.
साडेनऊ. नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी शीतल. तर मी आले दुकानात. आज आज दहा वाजलेत. आता ब्लाऊज किती आहेत मी दाखवते तुम्हाला. आज ब्लाऊज पाच आहेत कट करून ठेवलेले आणि दोन चालले तिकडं कटिंगचे, ते पण कॉलरचे ब्लाऊज आहेत. आणि हे पाच आणि ते दोन आज सात ब्लाऊज शिवायचे. काल नऊ ब्लाऊज शिवलेत मी, ते कटिंग करून ठेवले होते, पण आता हे दोन कट करते आणि हे पाच. आज सात ब्लाऊज झालेच पाहिजे. <laughs> नाही ते कॉलरचे, कॉलरच्या ब्लाऊजला पण टाइम नाही लागत. आणि हे पण कटोरीचे ब्लाऊज आहेत. हे जे पाच आहेत ना ते एकाच कस्टमरचे आहेत ते पण, आणि हे दोन कॉलरचे आहेत का ते पण एकाच लेडीचे आहेत. तर आज सात ब्लाऊज शिवायचे. काल नऊ ब्लाऊज शिवले माय मी, पहिल्यांदाच खरंच खूप दिवसातून मी नऊ ब्लाऊज शिवलेत. तर चला लागा कामाला. तर हे बघा, आता दोन ब्लाऊज कट केले, ते पण कॉलरचे आहेत. आणि हे तर मी तागे आणलेले, अजून लावलंच नाही सामान. हे बघा तागे आणलेत मी शिक्रापूरून. नॉड मेन मेन जेवढे लागत होते का तेवढे आणलेत. आणि हे आहेत, एवढे कलर आहेत माझ्याकडं. सगळीकडं ब्लाऊजच ब्लाऊज. त्या पिशव्यामध्ये पण ब्लाऊज आहेत, सात आठ आहेत, ते पण घ्यावं लागणार आहेत शिवायला. तर चार ब्लाऊज शिवून झालेत बघा. दोन कटोरीचे आहेत आणि दोन कॉलरचे आहेत. हे तर पहिलेच कट करून ठेवले होते मी कालच, आणि हे कट करून शिवलेत कॉलरचं ब्लाऊज बघा. आता अडीच वाजले, अडीच वाजेपर्यंत चार ब्लाऊज झाले. अजून जरी चार झाले ना सात वाजेपर्यंत बस झालेत. आता जेवण करायचे. आणि हे पण एकाच कस्टमरचे दोन्ही पण आहेत कॉलरचे. आणि आता ना हे बघा, हे कट करते. हे जरा मला अर्जंट द्यायचे तीन ब्लाऊज, हे एकाच कस्टमरचे आहेत. हे कट करते आणि हेच घेते शिवायला. आता मी दोरा पण लावलेला आहे याच कलरचा.
हे पण अस्तरचेच आहे. आणि कटोरीचे कटोरीच्या ब्लाऊजला दोनशे रुपये शिलाई आहे. कॉलरच्या ब्लाऊजला तरी आहे साडेतीनशे रुपये, पण कटोरीच्या ब्लाऊजला दोनशे रुपये शिलाई आहे. नाहीतर वाटेल बापरे एका ब्लाऊजची किती शिलाई आहे, असं नाही आहे. तर पहिलं कट करून ठेवते आणि नंतर जेवण जेवण करते. याची लेस वगैरे काढून घेते मी. लेस काढली आणि मस्तपैकी कॉलरचे ब्लाऊज पॅक आहे पाठीमागून पण. लांब बाही आहे, साडेबाराची बाही आहे, उंची पण पंधराची उंची आहे. समोरून पण आता याला हात शिलाई करायची आहे. हे बघू शकता. आणि हा पण दोन्ही एकाच कस्टमरचे आहेत. कॉटन साड्यावर खूप छान वाटतात कॉलरचे ब्लाऊज. आणि याला मला हाताने आई करायचे, हुक अडकवायचे बघा. याला याला काही नाही, मशीनवरच बनवलेत. हुक अडकायचे पण यां त्यांना ना ताईला ते अडकवायचेच लागत आहेत. मग जाऊ द्या वाटतं आहे का नाही एखाद्या कस्टमरला असं. तर चला आता घेते ब्लाऊज कट करून, तिन्ही पण कट करते ब्लाऊज आणि मग नंतर जेवण करते. तर चला आता झालं जेवण, आता लागायचं कामाला. तीन वाजले. कट करून ठेवल्यावर काय नाही वाटत शिवायला. आणि ते कसं मूडवर पण येत, लय कंटाळा आला का मोबाईल बघत बसलं ना मग कामच नाही करू वाटत. <laughs> मग सध्या ब्लाऊज आहेत ना, मग कसं मग एका एका लेडीचे पाच पाच चार चार असे ब्लाऊज आहे ना, मग ते कसे शिवून दिलेले बरे, नाही तर मग एकदाच लई लोड येतो. दोरा पण भरलेला आहे. तीन सहा सात वाजेपर्यंत जरी हे दोन तीन झाले ना तरी काही नाही एवढं. नाही तर मधा मधा तर एक अन दोन आणि तीनच शिवायची मी ब्लाऊज दिवसाचे. सारखा मोबाईल बघायचे, सारखा रील्स बघायचे, व्हिडिओ. मग इथं काम ना तसंच राहिलं.
शिवाय बसलं तर अर्ध्या तासात एक ब्लाऊज होतो, अर्ध्या तासात. जर मोबाईल बघायचं नाही कंटिन्यू, म्हणजे काहीच हे करायचं नाही, फक्त ब्लाऊज शिवायचे, अर्ध्या तासात एक ब्लाऊज होतो खरंच. पण जाऊ द्या, तेवढी नाही मरमर करायची, तेवढं टेन्शन नाही घ्यायचं. तर झालेत ब्लाऊज कट करून हे तीन. आता हे तीन शिवायचे, चार तर झालेले, आज सात जरी झाले तरी काय प्रॉब्लेम नाही शिवून. हे एवढे अर्जंट द्यायचे. चला जेवायला. अरे बापरे. तर बघा मी डब्याला काय आणलं, शेवग्याची भाजी मस्त काळ्या मसाल्याची, तेलच तेल आहे बाबा याला तर. आणि मस्त भाकर आहे. मग गावाकडून ज्वारी आणली आम्ही पन्नास रुपये किलोची. मग या जेवायला मस्त शेवग्याची, कशी काळ्या मसाल्यातली कशी तरी आहे. या जेवायला. तर चला. आणि हा शेंगा पण आणलेल्या आहेत मी शिजवलेल्या, बघा शिजवलेल्या शेंगा पण आहेत मस्तपैकी. तर चला. तर सात ब्लाऊज झालेत आहेत तयार शिवून, दोन प्रिन्सेस आणि दोन कॉलरचे, मग बाकीचे कटोरीचेच आहेत सगळे. अशी लेस लावली, नॉड लावली. साडेसात झालेत तरी पण मला आता एक आता एक अर्जंट ब्लाऊज आलेले शिवायला, ते म्हणजे उद्यापर्यंत पाहिजे. हे पण कॉलरचं आहे, म्हणलं जाऊ द्या, काय टाईम नाही लागत एवढं शिवदा शिवायला. आणि कसं मग अर्जंटचे पण एक्स्ट्रा पैसे पण येतात ना, म्हणून मग मी देते म्हणजे शिवून उद्या सकाळपर्यंत. तर आता कट करून ठेवते, झालं तर शिवते, झालं तर म्हणजे शिवतेच. हा ना, तेच तर म्हणलं. सात ब्लाऊज झाले आज, काल तरी नऊ शिवले होते पण आज सात शिवले. पण जाऊ द्या, काल सगळे फोर टक्सच होते, सगळे दोनशेवालेच होते. आज तरी साडेतीनशेवाले दोन होते आणि दोनशेवाले आहेत बाकीचे. हा ना, म्हणूनच म्हणलं. तर झाला माझा ब्लाऊज शिवून कॉलरचा. बघा आठवा ब्लाऊज आहे हा.
तर बघा, कॉलरचा ब्लाऊज झाला रेडी. आठ ब्लाऊज झाले आज, आठ ब्लाऊज. आठवा शिवला चाकरीला. हे बघा, असं मस्त छान मागून गळा आहे. आत्ता नऊ वाजलेत, आता जायचं घरी.
साडेनऊ.
साडेनऊ, साडेनऊ झालेत. लांबाईचं आहे बघा हा,
एक चक्क हॉल मला बोलवलं होतं जात यार.
इथपर्यंत आहे, इथपर्यंत. अरे बापरे.
त्याला म्हणलं घेऊन ये आणि जा घरी निघून.
अरे आ हा का? तर झाले ब्लाऊज शिवून, चला आता घरी, बाय बाय. माझा व्हिडिओ सगळा बघा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.